हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे the simple world या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलमध्ये. मंडळी, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुमची सर्वांची मी थोडी माफी मागते. माझा आवाज खराब असल्यामुळे प्लीज मला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही थोडं ॲडजस्ट करून घ्या. आणि आजचा आपला व्हिडिओ हा गार्डनिंग रिलेटेड नसून आजचा व्हिडिओ हा आपला स्पेशल थँक्ससाठी असणार आहे. सो तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 असं धन्यवाद. आणि तुम्हाला धन्यवाद देण्यामागील किंवा तुम्हाला स्पेशल thanks म्हणण्यामागील जे स्पेशल असं रिझन आहे ते म्हणजेच Google Adsense pin, जे मला नुकतंच रिसीव्ह झालेलं होतं. So special thank you so much for my new subscriber, my old dear subscriber and जे माझा हा व्हिडिओ फर्स्ट टाईम वॉच करत असतील त्यांचं देखील मनापासून खूप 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 असं धन्यवाद. सो मंडळी, आज आपण पाहूया की हे Google Adsense pin म्हणजे नेमकं काय असतं आणि हे Google Adsense pin मिळवण्यासाठी आपल्याला कुठला क्रायटेरिया असतो जो कंप्लीट करावा लागत असतो. असे छोटे छोटे क्वेश्चन मी या ठिकाणी जे किंवा ज्या क्वेरीज आहे त्या आजच्या व्हिडिओमध्ये मी क्लिअर करणार आहे. सो मंडळी, हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. चला तर मग अधिक वेळ न घालवता थोडी माहिती Google Adsense विषयी जाणून घेऊया. सो मंडळी, सुरुवात करूया ती माझ्या चॅनलपासून. सो मंडळी, माझं the simple world हे मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनल आहे आणि या गार्डनिंग चॅनलमध्ये मी गार्डनिंगविषयीच्या टिप्स अँड ट्रिक्स शेअर करत असते. सो मी या ठिकाणी कंपोस्ट बनविणे, वेगवेगळे सालींचे खतं बनविणे, म्हणजे होममेड जे फर्टिलायझर्स असतात ते वेगवेगळ्या झाडांना कसे उपयुक्त असतात त्याविषयी माहिती देखील सांगत असते आणि त्या रिगार्डिंगचे माझे व्हिडिओ असतात. जवळपास आत्तापर्यंत माझ्या चॅनलवर पाचशे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत आणि चॅनल ओपन करून मला दीड वर्ष झालेला होता. सो माझं चॅनल हे चौदा नोव्हेंबरला मोनोटाईज झालेलं होतं. चॅनल मोनोटाईज झाल्यानंतर मला दीड महिन्यामध्ये Google Adsense pin receive झालेला होता. सो अशा प्रकारे हे झाली माझ्या चॅनलविषयीची माहिती. आता जाणून घेऊया की Google Adsense pin म्हणजे काय असतं. सो Google Adsense pin म्हणजेच आपल्याला गुगलकडून पाठविला जाणारा एक सिक्स डिजिट पर्सनल असा आयडेंटिफिकेशन नंबर असतो. मंडळी, तुम्ही देखील यूट्यूबवर व्हिडिओ बनवत असाल, तुमचं देखील ब्लॉगर किंवा कुकिंग किंवा ट्रॅव्हलिंग चॅनल असेल किंवा यापैकी वेगळ्या कॅटेगरीतलं चॅनल असेल तर त्यांना या पिनविषयी थोडंफार तरी माहीतच असेल. ज्यांना माहीत नसेल Google Adsense pin काय आहे, तर Google Adsense pin ही एक Google Adsense वापरकर्त्यांसाठी गुगलकडून पाठविली जाणारी सहा अंकी असं बंद लिफाफामध्ये हा पिन येत असतो, ज्यामध्ये सहा नंबर येत असतात, जे आपण आपल्या Google Adsense अकाउंटवर टाकून आपला पत्ता हा आपण व्हेरीफाय करायचा असतो, ज्यामुळे तुमचा Google ॲडसेन्सशी आयडेंटिफिकेशनसोबत एक तुमचा ॲड्रेस देखील त्या ठिकाणी व्हेरीफाय होत असतो आणि तुमचा ॲडसेन्स अकाउंटवर तुम्ही कमवलेले जेही पैसे असतात ते तुमच्या बँक खात्यावर येण्यास त्याने मदत होत असते किंवा त्याने सोपं देखील जात असतं.
सो मंडळी, थोडक्यात तुम्हाला आता समजलंच असेल की गुगल ॲडसेन्स हे काय काम करत असतं. बहुतेकांना या पिनविषयी म्हणजे ते कसं मिळवायचं किंवा कसे बोलवायचे किंवा कसा मिळेल याविषयी उत्सुकता असते. चला तर मग त्याविषयी देखील थोडी माहिती जाणून घेऊया. ज्यावेळेस यूट्यूबचा चार हजार तास वॉच टाईम आणि एक हजार सबस्क्रायबर्सचा क्रायटेरिया आपण पूर्ण करत असतो त्यावेळेस आपले चॅनल हे मोनोटाईज होत असते. चॅनल मोनो झाल्यानंतर आपल्या व्हिडिओवर व्ह्यूजनुसार आपल्या अकाउंटला डॉलर जमा होण्यास सुरुवात होत असते. जेव्हा तुम्ही गुगल ॲडसेन्स खात्यात दहा डॉलर पूर्ण करतात तेव्हा तुम्हाला आयडेंटिफी आयडेंटिटी व्हेरिफिकेशनचा ऑप्शन येत असतो. म्हणजेच तुमच्या खात्यात दहा डॉलर जमा झाले की गुगल ॲडसेन्स पिनसाठी तुम्हाला ॲप्लाय करता येत असतो आणि हे ॲप्लाय केल्यानंतर पिन येण्यासाठी दोन ते चार आठवडे लागू शकतात. माझा हा पिन मला जवळपास दहा दिवसामध्ये मला रिसीव्ह झालेला होता. मंडळी, हा पिन रिसीव्ह झाल्यानंतर तुम्हाला पंचेचाळीस दिवसामध्ये या पिनसोबत तुम्हाला एक मेल देखील मिळालेला असतो आणि त्या मेलवर जाऊन तुम्हाला हा पिन जो असतो त्या ठिकाणी ॲड ऑन करायचा असतो आणि त्यासोबत जे काही त्यांनी तिथं स्टेप्स दिलेल्या असतात किंवा जे ते सगळ्या प्रोसिजर असतात त्या कंप्लीट करायच्या असतात किंवा ते फिल करायच्या असतात आणि अशा प्रकारे सगळं स्टेप बाय स्टेप केल्यानंतर तुमचं जे बँक अकाउंट असतं ते यू त्या ठिकाणी कनेक्ट केलं जात असतं. सो अशा प्रकारे ज्यावेळेस तुम्हाला पिन रिसीव्ह होत असतं सो अजिबात वेळ न घालता सर्वात प्रथम काम तुम्ही Google Adsense pin जे असतं ते व्हेरिफिकेशन करून घ्यायचं असतं आणि जर तुम्ही पंचेचाळीस दिवसामध्ये हे काम केलं नाही तर तुमचं चॅनल हे डिमॉनिटाईज देखील होत असतं. सो अशा प्रकारे सो मंडळी, Google Adsense pin आपल्याला रिसीव्ह झाल्यानंतर आपण सर्व स्टेप कंप्लीट झाल्या असं नाही, अजूनही जी लास्टची स्टेप आहे ती ऑनगोईंग प्रोसेसमध्ये आहे. ज्यावेळेस ती कंप्लीट होईल ती देखील तुमच्याशी नक्की शेअर करेल. So thank you so much once again for my all viewers and all my subscriber. मंडळी, टेरेस गार्डनिंग करणं किंवा बाल्कनी गार्डनिंग करणं किंवा बागकाम करणं हे केवळ एक काम नाही तर मन आनंदी ठेवण्याचा एक सोपा असा उपाय आहे. उपायच नाही तर ती एक प्रकारची थेरपी देखील आहे. थेट निसर्गाच्या सानिध्यात जाणं आपल्याला शक्य झालं नाही तरी आपण बागकाम करण्याच्या निमित्ताने देखील निसर्गाला आपल्या घरात आपण आणत असतो. नो स्क्रीन टाईमसाठी तर तो एक उत्तम असा पर्याय देखील आहे. बागकाम करणं हे ध्यानधारणा करण्या इतकंच तणामनाला तजेला देणारी अशी एक प्रक्रिया आहे. सो मंडळी, मी जे गार्डनिंगचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत असते त्याला तुम्ही खूप छान प्रकारे कमेंटद्वारा प्रतिसाद देत असतात आणि तुमच्या त्या कमेंट वाचूनच मला पुन्हा छान तुम्ही दिलेल्या छान छान कमेंटद्वारा मला पुन्हा छान छान असे गार्डनिंगचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवण्यासाठी एक स्पेशल अशी ऊर्जा मिळत असते किंवा एनर्जी मिळत असते. चला तर मग मंडळी, आजचा हा Google Adsense पिनचा व्हिडिओ किंवा त्या व्हिडिओतील माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. काही Google AdSenseबद्दल किंवा चॅनलबद्दल काही क्वेरीज असेल तर नक्कीच मला त्या कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. नक्कीच तुमच्या कमेंटला त्या ठिकाणी उत्तर दिलं जाईल. आणि आजचा हा व्हिडिओ आणि व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात कंजूसी करू नका. आणि अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर वाट कसली पाहताय, लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासमोर असलेलं जे नोटिफिकेशनचं बेल बटन आहे त्याला देखील क्लिक करा आणि त्यासमोरचं ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझा कुठलाही व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक गार्डनिंगच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र चॅनलवर असलेला बाकी व्हिडिओंचा देखील आनंद घ्या. So take care and bye.